नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मसाला सोयाबीनची भाजी कशी बनवायची ते बघतोय. रेसिपी सोपी आहे, चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी 2 वाटी सोयाबीन घेतले आणि ते आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. तर इथं मी गरम पाण्यामध्ये भिजत घातलं 10 ते 15 मिनिटासाठी. आता इथं 10 ते 15 मिनिट झाले, यामध्ये आपल्याला थंड पाणी घालायचं आणि सोयाबीन चांगलं ड्राय करून घ्यायचं, त्यामध्ये अजिबात पाणी राहता कामा नये. तर इथं मी आता सगळं सोयाबीन ड्राय करून घेते. तर इथं आता आपलं सगळं सोयाबीन ड्राय करून झालं आहे. यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे. तर सगळ्यात आधी इथं अर्धा चमचा हळद पावडर, 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार आणि अर्धा चमचा धने पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आणि आता इथे आपल्याला अर्धी वाटी ताजं दही लागणार आहे. तर दही ताजं असेल तरच घाला, नाहीतर मग ती टेस्ट वेगळीच लागते. आता मी याला मिक्स करून घेते. तर हे चमच्याने काही मिक्स होत नाही, तर मी आता इथं हातानेच मिक्स करून घेते. आता हे बघा, हे पूर्णपणे मिक्स झालं आहे. आता याला आपल्याला 10 ते 15 मिनिटासाठी मुरवण्यासाठी ठेवायचं. तर आता आपण इथं कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. इथं मला साधारणतः 3 चमचे तेल लागलं आहे. आता इथं तेल गरम झालं आहे, यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आणि काही खडे मसाले घालायचे. एक तुकडा दालचिनीचा, एक तेजपत्ता आणि 2 लवंग मिऱ्या. आता इथं आपल्याला लसूण अद्रक पेस्ट घालायची. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला चांगलं तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. आता इथं आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा. तर इथं मी 2 वाटी सोयाबीन घेतली, तर 3 वाटी कांदा घेतला आहे. आणि आता आपल्याला याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. आता इथे मी कांदा परतून घेते.
आता याला हलकासा सोनेरी रंग, गुलाबी रंग आलाय. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. आता कांदा पूर्णपणे परतलाय, याला थोडंसं बाजूला करून घेऊ आणि त्याच तेलामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं 2 चमचे आणि बेसन पीठ पूर्णपणे सोनेरी रंग येईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे आपली ग्रेव्ही एकदम परफेक्ट अशी तयार होते. आता हे पूर्णपणे मिक्स करून घेऊया आणि याला 2 मिनटं चांगलं परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे. तर अर्धा चमचा हळद पावडर, 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला. आता हे मिक्स करून घेऊया. आता इथे हे पूर्णपणे मिक्स झालं आहे. यामध्ये आपल्याला टोमॅटोचा ज्यूस घालायचा. तर इथे मी पिकलेला एक टोमॅटो घेतला होता आणि तो बारीक कट करून त्याच्या धुवून बिया काढून घेतल्या, म्हणजे ग्रेव्ही जास्त आंबट पण लागणार नाही आणि टेस्ट छान येईल. तर आता हे पूर्णपणे चांगलं 2 मिनिटासाठी परतून घेऊया. यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आणि हा मसाला चांगला 2 ते 3 मिनटं चांगला शिजवून घ्यायचा आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. याला सतत हलवत राहायचं, नाही तर खालून मसाला चिकटतो. आता इथं तेल सुटलं आहे, यामध्ये आपल्याला मुरवलेली सोयाबीन घालायची आणि याला मिक्स करून घेऊया. आता हे पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं. आपल्याला भाजी जशी हवी तशी त्यामध्ये पाणी ॲड करत चालायचं. कुणाला रश्श्याची भाजी आवडते तर थोडंसं पाणी जास्त घालायचं, पण शक्यतो सोयाबीनच्या भाजीला थोडंसं कमीच पाणी घालायचं, म्हणजे सोयाबीन छान होते. आणि मीठ घालायचं, अगदी रश्श्यापुरतंच मीठ घालायचं, कारण आधी आपण सोयाबीनला मीठ लावलं होतं. आणि याला तर आपल्याला 4 ते 5 मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं. तर इथं 4 ते 5 मिनिटं इथं मी सोयाबीन शिजवून घेते. आता इथं सोयाबीन शिजत आलं आहे, यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ही सोयाबीन आपल्याला सर्व करायला घ्यायची. तर अशीच मस्त रेसिपी बनवून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.